नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Yojana updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्या शेतकऱ्यांनी गेल्या काही दिवसात जी आपली सौर कृषी पंपाची जी नवीन योजना होती, म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले होते त्या शेतकऱ्यांचे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे अर्ज हे अप्रूव्हल झाले आहेत. त्यांना व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांचे अर्ज पूर्णपणे क्लिअर होते त्यांचे अप्रूव्हलही झाले आहेत. परंतु काही शेतकऱ्यांचे अर्ज हे रिटर्न आलेले आहेत, रिव्हर्ट झालेले आहेत. त्यांच्या अर्जामध्ये काहीतरी त्रुटी आहेत आणि त्यांच्या अर्जामध्ये अशी काही त्रुटी दाखवत आहेत की upload N S C N O C for dark water shed. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज सविस्तर पाहणार आहोत मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचे अर्ज हे बहुतेक शेतकऱ्यांचे रिजेक्ट होत आहेत. ते रिजेक्ट का होत आहेत, त्यावरती काय सोल्युशन आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काही शेतकऱ्यांना सातबारा संबंधित त्रुटी आलेल्या आहेत, पण आपली त्रुटी ही कोणती आहे आणि आपल्या अर्जामध्ये काय चूक झालेली आहे हे समजणं आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला तुमच्या अर्जामध्ये काय चूक आहे आणि तुम्हाला या चुकीवरती नेमकी काय तुम्हाला उपाय राहणार आहे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही जो अर्ज केलेला आहे तो अर्ज रिटर्न येण्याचे काही कारण आहेत, ते आपण सविस्तर पाहूयात. म्हणजेच प्रत्येक कारण आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यासाठी काय उपाययोजना आहेत तेही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिली म्हणजे तुमचा सातबारा. सातबारा म्हणजे तुम्ही ॲप्लिकेशन करताना जो सातबारा अपलोड केलेला आहे त्या सातबाऱ्यावरती तुमचा जो पाण्याचा स्रोत आहे, म्हणजे तुम्ही अर्ज करताना जो पाण्याचा स्रोत निवडलेला आहे, तुमचा विहीर असेल किंवा बोरवेल असेल किंवा शेततलाव असेल किंवा कॅनल असेल, ते निवडलेला पाण्याचा स्रोत आणि तुमचा सातबारा, सातबाऱ्यावरती त्या पाण्याची स्रोताची नोंदणी असणे आवश्यक आहे. ती नोंदणी तुम्हाला कशी लावता येईल, तर तुम्ही तो ती नोंदणी ई पीक पाहणी या ॲप्लिकेशनचा वापर करून ही नोंदणी करू शकता. दुसरी गोष्ट, तुम्ही तलाठी किंवा कृषी जे आपले सहाय्यक असतात त्यांची भेट घेऊन ही मार्गदर्शन घेऊन तुम्ही ही जे पाण्याचा स्रोत आहे त्याची नोंदणी ही आपल्या सातबाऱ्यावरती करू शकता. आणि नोंदणी झाल्यानंतर जो डिजिटल सातबारा येईल तो सातबारा आपण पोर्टलवरती अपलोड करून आपला फॉर्म अप्रूव्हल करून घेऊ शकता.
दुसरी म्हणजे तुम्ही जो अर्ज केलेला आहे त्या अर्जामध्ये जो सातबारा अपलोड करायचा होता तो तुम्ही खूप जुना अपलोड केलेला असू शकतो किंवा तो साधा सातबारा अपलोड केलेला असू शकतो. त्यामुळे तुम्ही जर ॲप्लिकेशन करतेवेळी साधा सातबारा किंवा तुमचा खूप पूर्वीचा सातबारा अपलोड केलेला असेल तर तुम्हाला डिजिटल सातबारा अपलोड, लेटेस्ट डिजिटल सातबारा अपलोड करणे आवश्यक आहे. जर तुमचा सातबाऱ्यामध्ये तुमचे हे सेपरेट सातबारा नसेल, सामायिक क्षेत्र जर असेल तर आपल्याला जे आपल्या सातबाऱ्यामध्ये इतर खातेधारक आहेत त्या खातेधारकांचा ना हरकत दाखला अपलोड करायचा आहे.
ॲफिडेविट करून.
त्यानंतरच तुमचा फॉर्म ॲप अप्रुव्हल होणार आहे. नाहीतर तुमचा फॉर्म आपण कितीही वेळा सातबारा अपलोड केला तरी आपला फॉर्म अप्रुव्हल होणार नाही आहे. महाऊर्जाची जी वेबसाईट होती या वेबसाईटवरती जर तुम्ही ॲप्लिकेशन केलेला असेल तर त्या वेबसाईटवरती तुम्ही साधा सातबारा अपलोड केलेला असेल किंवा तो म्हणजे त्याच्या अगोदर एक महिन्याचा किंवा आता एक दीड वर्ष झाल्यानंतर तो सातबारा जुना झालेला आहे तर तेव्हा त्याच्यावरती नोंद नसेल तर आता नवीन सातबारा अपलोड करून पहा. जर तो सातबारा तुमचा जुना असेल तेव्हाचा, त्यामुळेही तो प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं लेटेस्ट सातबारा तुमचा अपलोड करा, कारण तेव्हा तुम्ही महाऊर्जाकडे ॲप्लिकेशन केलेला होता, परंतु सध्या तो मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेकडे तो हस्तांतरित झालेला आहे, त्यामुळे हे हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं तुमचा लेटेस्ट डिजिटल सातबारा हा अपलोड करणे आपल्याला आवश्यक राहणार आहे. म्हणजेच ज्या त्रुटी सांगितल्या त्यापैकी तुमची त्रुटी जी तुम्ही निवडलेली असेल, जी लक्षात आलेली असेल आणि ती त्रुटी अपलोड करूनही, ते डॉक्युमेंट अपलोड करूनही तुमचा फॉर्म रिव्हर्ट येत असेल तर तुम्हाला तुमच्या एम एस सी बीचं जे डिव्हिजनल ऑफिसर आहे, म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी जे तुमचं ऑफिस आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला त्यातील डिव्हिजनमधील एक शे सेपरेट डिपार्टमेंट दिलेलं आहे, त्या ठिकाणी मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेचे जे अधिकारी आहेत त्यांना तुम्हाला भेटावं लागेल. तो तुमचा एम के किंवा एम टी के नंबर जो आहे, एम टी नंबर आहे, तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे, तो त्यांना दाखवा आणि त्यांना विचारा की या ठिकाणी जो फॉर्म रिव्हर्ट येत आहे त्याचं कारण काय आहे आणि त्या ठिकाणी नक्की कोणता आम्हाला डॉक्युमेंट हा अपलोड करायचा आहे. ते जे मार्गदर्शन करतील त्या मार्गदर्शनानुसार तुम्ही तुमचे कागदपत्रे अपलोड करा आणि अर्ज अप्रुव्हल करून घ्या. आणि जी गोष्ट राहिली dark shed N O C, जो वॉटर सर्वे आहे त्याचा जो दाखला मागत आहे, बऱ्याच जणांना त्याचा मेसेजही आलेला आहे की तुमचा डार्क वॉटर Shed N O C upload करा. पण हा एन ओ सी कोणत्याही डिपार्टमेंटकडून आपल्याला मिळत नाही आहे आणि याचं काही स्पेसिफिक असं डिपार्टमेंट पण नाही आहे आणि आपण बऱ्याच ऑफिसला पण विचारपूस केलेली आहे, तर कोणत्याही ऑफिसकडून ते आपल्याला मिळत नाही आहे. त्यामुळे तुमच्या डिव्हिजन ऑफिसमध्ये संपर्क करा आणि तुमच्या अर्जामध्ये काय त्रुटी आहेत ते जाणून घ्या आणि तो डॉक्युमेंट अपलोड करा. त्यानंतरच तुमचा फॉर्म हा ॲप्रुव्हल होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन येणार आहे. तुम्ही जर सतत अपलोड करत असाल, जे तेच तेच डॉक्युमेंट पुन्हा अपलोड करूनही तुमचा फॉर्म रिट रिजेक्ट होत आहे. त्यामुळे तुम्ही डिव्हिजन ऑफिसमध्ये जाऊन तुमची त्रुटी क्लिअर करून घेऊ शकता. ज्या शेतकऱ्यांचा अर्ज होल्ड इन ॲप्रुव्हल असं दाखवत आहे आणि लास्टला जी डॉक्युमेंट सेक्शन आहे त्यामध्ये असं दाखवत आहे की form dark water shed N O C आपल्याला अपलोड करायचा आहे, पण याचा असा अर्थ नाही आहे की आपल्याला dark N O shed water N O C हा अपलोड करायचा आहे. तुमच्या अर्जामध्ये इतर कोणतेही कारण असू शकते की त्यामुळे फॉर्म तुमचा रिजेक्ट झालेला आहे किंवा रिटर्न आलेला आहे, पण त्यामध्ये अशी कोणतीही गोष्ट दिलेली नाही आहे. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी काय नक्की काय अपलोड करावे हे समजत नाही आहे. त्यामुळे आपल्याला जे डिव्हिजन ऑफिस आहे तेथे जाऊन अधिकाऱ्यांशी चर्चा करून तेथे जो आपल्या फॉर्ममध्ये त्रुटी आहे ती क्लिअर करणं आवश्यक आहे. त्यानंतरच आपला फॉर्म ॲप्रुव्हल होणार आहे.